नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण भाजणीचा वापर न करता घरामध्ये रोजच्या वापरातली जी पिठं असतात त्या पिठांचा वापर करून हे छान असे टम्म फुगलेले कोंबडी वडे बनवलेले आहेत. या कोंबडी वड्यांनाच कोकणी वडे किंवा malvanivade असं सुद्धा म्हणतात. खास करून कोकणामध्ये हे कोंबडी वडे चिकनसोबत खाल्ले जातात. चिकन आणि कोंबडी वड्याचा तर बेतच असतो. आज हे वडे आपण इन्स्टंट म्हणजेच वेगवेगळ्या पिठांचा वापर करून बनवलेले असल्यामुळे याला तुम्ही मिश्र पिठांच्या पुऱ्यासुद्धा म्हणू शकता. तर असे हे बिना भाजणीचे छान असे टम्म फुगलेले, तेलकट न होणारे, वातड न होणारे आणि बराच वेळ छान असे मौसूद राहणारे कोंबडी वडे जर का तुम्हाला सुद्धा बनवायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर कोंबडी वडे बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एक कोरडा मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मी पॅनमध्ये घेत आहे 2 चमचे धने, 1 चमचा बडीशेप, पाव चमचा मेथी दाणे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. त्याचबरोबर 3 चमचे मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि 4 ते 5 काळी मिरी आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. आता हे सगळं साहित्य आपल्याला मध्यम गॅसवरती हलकासा सुगंध येईस तोपर्यंत छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे सगळं साहित्य मी 3 ते 4 मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती सतत एकसारखं हलवत छान खरपूस भाजून घेतलं. आता याला आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. डिशमध्ये काढून घेतल्यानंतर याला आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि हे सगळं साहित्य छान थंड झालं की मग आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरवर फिरून याची अगदी बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची. तर हे बघा, भाजलेलं सगळं साहित्य मिक्सरवर फिरून छान अशी बारीक याची पावडर तयार करून घेतली. मस्त असा ताजा कोंबडी वड्याचा मसाला तयार झालेला आहे. आता याला थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. यानंतर इथे मी एक मोठं भांडं घेतलंय, त्यामध्ये आपल्याला 2 वाट्या इतकं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. यातच आपण घालणार आहोत पाऊण वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल, जाड रवा असेल तर तो थोडासा मिक्सरवर फिरवून घ्या. यानंतर आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर एक छोटा पाव चमचा हळद घालायची आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत आपण तयार करून घेतलेला हा कोंबडी वड्यांचा मसाला. आता आपण घेतलेली सगळी पिठं आणि हा कोंबडी वड्यांचा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. सगळी पिठं कोरडी असतानाच आपल्याला सुरुवातीला चमच्याने छान अशी मिक्स करून घ्यायची. आता आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर काय करायचं, त्यासाठी आपल्याला थंड पाण्याचा वापर न करता गरम पाणी वापरायचं आहे. तर त्यासाठी मी इथे गॅसवर पातेलं गरम करायला ठेवलं आहे. यामध्ये आपल्याला 2 वाट्या इतकं पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने मोजून मी पिठं घेतलेली होती त्याच वाटीने मोजून मी इथे 2 वाट्या इतकं पाणी घेतलं आहे. यामध्ये घातला चमचाभर इतका गूळ. गूळ आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये घालू शकता, नाही घातला तरीही चालेल. गूळ पाण्यामध्ये विरघळून घेतला, पाण्याला एक उकळी आली की आता हे गरम गरम पाणी आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे. तर लक्षात ठेवा, पाणी गरम असतानाच आपल्याला यामध्ये घालायचं आहे.
आता हे पाणी घातल्यानंतर सगळं व्यवस्थित आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच यामध्ये हात घालायचा नाही, कारण पाणी गरम आहे, हाताला चटका लागू शकतो. तर पाणी यामध्ये घालून मिक्स करून घेतलं. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 10 मिनटं आपण पीठ असंच झाकून ठेवून वाफवून घेणार आहोत. यामध्ये गरम पाणी घालून झाकून ठेवलं की वडे थापताना वड्यांच्या कडेने क्रॅक्स जात नाहीत, एकसारखे असे वडे थापले जातात. तर हे बघा, 10 मिनटं मी पीठ वाफवून घेतल्यानंतर चांगलं वाफवलं गेलेलं आहे. आता पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला यामध्ये पाणी न घालताच हाताने याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अगदीच गरज असेल तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पिठाचा छान असा मऊसूत आणि घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हे बघा, लागेल तसं पाणी यामध्ये घालत पिठाचा छान असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. खूप जास्त पाणी एका वेळेला आपल्याला यामध्ये घालायचं नाहीये, नाहीतर पीठ सैलसर होईल आणि वडे व्यवस्थित थापले जाणार नाहीत. त्याचबरोबर तळल्यानंतर ते तेलसुद्धा जास्त पितील. तर हे बघा, लागेल तसं पाणी घालत मी अशा पद्धतीने पिठाचा छान मऊसूत आणि घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. तर हे बघा, आपली बोटं यामध्ये अगदी सहज रोवली जातील इतपत हे पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर छान असं पीठ आपलं इथे मळून झालेलं आहे. तर छान असं आपलं इथे पीठ मळून झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनटं आपल्याला पीठ असंच भिजू द्यायचं आहे. 10 मिनिटानंतर मी यावरचं झाकण काढलं आणि पीठ आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे. आता लगेचच आपण याचे वडे तयार करून घेऊ. तर हे बघा, या पिठापैकी एक छोट्या आकाराचा म्हणजे साधारण लिंबा एवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे. याला गोलाकार करून घ्यायचं आणि त्यानंतर इथे मी पोळपाटावरती एक प्लास्टिक शीट ठेवलेलं आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि यावरती आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने वडा थापून घ्यायचा आहे. हाताच्या बोटांच्या मदतीने पीठ पुढे पुढे सरकवत छान गोलाकार असा वडा आपल्याला थापून घ्यायचा आहे. प्लास्टिक शीटवरती वडा थापला की म्हणजे मग याला उचलणं सोयीस्कर होतं. तर हे बघा, खूप जास्त जाड नाही किंवा अगदी पातळ नाही, तर मध्यम जाडीचा असा मी छान गोलाकार वडा हाताने थापून घेतलेला आहे. आता जर तुम्हाला हाताने वडा थापणं जमत नसेल तर दुसरी आणखीन एक पद्धत मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, पुन्हा एकदा मी लिंबा एवढा पिठाचा गोळा प्लास्टिक शीटवरती ठेवलेला आहे आणि दुसरी प्लास्टिक शीट मी यावरती ठेवलेली आहे. आणि आता आपल्याला प्लेटच्या मदतीने याला असं प्रेस करायचं आहे आणि वडा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर हे बघा, या पद्धतीने बनवलेला वडासुद्धा छान एकसारखा आणि गोलाकार बनून तयार झालेला आहे. तर आता याला मध्यभागी आपल्याला बोटाने छिद्र करून घ्यायचं आहे किंवा भोक पाडून घ्यायचं आहे, म्हणूनच याला भोकाचा वडा असं सुद्धा म्हणतात. आता या पद्धतीने सुद्धा तुम्हाला वडे बनवायचे नसतील तर तुम्ही पुरीप्रमाणे याला लाटून सुद्धा घेऊ शकता. तर या इथे मी वडे बनवण्याच्या दोन पद्धती दाखवलेल्या आहेत. आता वडे आपण तळून घेऊयात. तर वडे तळण्याकरता तेल मी अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं. तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपल्याला गॅस मध्यम करायचा आणि तेलामध्ये वडे सोडून छान असे तळून घ्यायचे. तर हे बघा, तेलामध्ये वडा घातल्यानंतर वरच्या बाजूला झाऱ्याने बघा असं तेल उडवत राहायचं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता वडा किती मस्त टम्म फुगलेला आहे. आता दोन्ही बाजूनी हलक्याशा तांबूस रंगावरती वडा छान असा आपल्याला तळून घ्यायचा आहे.
वडे तळत असताना गॅस आपल्याला बारीक करायचा नाही, नाहीतर वडे तेलकट होतात आणि जर का गॅस खूप जास्त मोठा केला तर वडे वरवर करपतात, आतमध्ये तसेच कच्चे राहतात. त्यामुळे मध्यम गॅसवरती छान असे हे हलक्याशा तांबूस रंगावरती वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. वडे बनवताना पिठांचं प्रमाण अचूक घेतलं की वडे अजिबात तेलकट होत नाहीत, वातड होत नाहीत आणि तळल्यानंतर छान टम्म फुगतात. त्यामुळे वड्यांसाठी पीठ घेताना कोणत्याही एकाच भांड्याने मोजून घ्या, म्हणजे वडे छान असे बनवून तयार होतात. तर हे बघा, काही वडे मी इथे तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त असे हे वडे टम्म फुगलेले आहेत, अजिबात तेलकट झालेले नाहीयेत, वातड झालेले नाहीयेत, मस्त असे हे खुसखुशीत वडे बनवून तयार झालेले आहेत. तळल्यानंतरही हे वडे बराच वेळ असे छान मौसूद राहतात, अजिबात कडक होत नाहीत, वातड होत नाहीत. त्यामुळे पिठांचं अचूक प्रमाण घेऊन जर का तुम्ही सुद्धा हे वडे बनवले तर तुमचे वडे सुद्धा मस्त असे टम्म फुगतील, अजिबात वातड होणार नाहीत, तेलकट होणार नाहीत, छान खुसखुशीत बनून तयार होतील. जर तुमच्याकडे कोंबडी वड्यांची भाजणी करायला वेळ नसेल तर असे हे झटपट तयार होणारे बिना भाजणीचे इन्स्टंट कोंबडी वडे तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि आजची recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज जर का तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.